लहानपणी आपण मुरमुऱ्याचे लाडू खायचो त्याप्रमाणे आपले लाडू इथे बनवून तयार आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या वाटीच्या प्रमाणात तीन वाट्या मुरमुरे घेत आहे. याच वाटीच्या प्रमाणाने मी एक वाटी गूळ घेणार आहे. हे मुरमुरे आता आपण भाजून घेऊया. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकूया. त्यामध्ये टाकूया मुरमुरे. बारीक गॅसवरती मुरमुरे भाजून घ्यायचे. तुम्हाला जर यामध्ये तूप नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. मुरमुरे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे आपले मुरमुरे कडक भाजलेले आहेत. पहा अशा पद्धतीने कडक असा आवाज येतोय. आता हे मी काढून घेते. कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकते. यामध्ये टाकूया गूळ. गूळ एकसारखा हलवत राहायचा पूर्ण वितळीपर्यंत. इथे गूळ पूर्णपणे विरघळला आहे. गुळाच्या वरती अशा बबल्स आलेले आहेत. आता पहा याच्यामध्ये पाण्यामध्ये सोडून पाहूया. गुळाची गोळी तयार झालेली आहे, म्हणजेच आपला गूळ आता व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण हे मुरमुरे टाकूयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद केलेला आहे मी. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. लाडू आपल्याला गरम आहे तोपर्यंत बांधून घ्यायचे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे पहा अशा पद्धतीने लाडू आपले बांधून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे. याप्रमाणे मी इतर लाडू बांधून घेते.
लहानपणी आपण खायचो त्या पद्धतीचे मुरमुरे लाडू आपले बनवून तयार आहेत. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.